अखिल भारतीय काँग्रेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला आहे, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधान वा संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, maharashtra प्रदेश ओबीसी अध्यक्ष माधवदास माळी आणि सातारा कराड तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.